आज Indapur नगरपालिकेच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित असलेले या राज्याचे उपमुख्यमंत्री, आपल्या सर्वांचे नेते अजितदादा पवार, आदरणीय आमदार Dattatrey bharane, आप्पासाहेब जगदाळे व इतर सर्व व्यासपीठ, सर्वप्रथम मी कवाडे गटाचे अध्यक्ष आणि सर्व उपस्थित पृथ्वीराज बापू जाचक आणि उपस्थित सर्व व्यासपीठ, आज या Indapur नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी सर्वप्रथम अजितदादा पवार पवार साहेब असतील, आदरणीय मामा असतील, आप्पासाहेब जगदाळे असतील, यांनीही मला उमेदवारी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि त्यांनी जो विश्वास मला दिलाय त्या विश्वासाला पात्र राहून मी चांगल्या प्रकारचं काम करून त्यांच्या विश्वासाला कुठेही कडा जाऊन देणार नाही, हेही या निमित्ताने मी या जनतेला सांगतो. आज Indapur नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये रणधुमाळी चालू असताना Indapur च्या विकासावर बोलण्यापेक्षा Indapur मध्ये फक्त आरोप प्रत्यारोप याच गोष्टीवर चाललेला आहे, परंतु आम्हाला ते वादात पडायचं नाही. परंतु काही गोष्टींना सांगणं मला या ठिकाणी आवश्यक वाटतं की काही लोक म्हणतात की पैसेवाला बघून उमेदवारी दिली. मला असा प्रश्न पडतो की गेली आमच्या तीन पिढ्या ज्यांच्यामुळे राहिल्या, ज्यांनी मला कारखान्याला उभा केलं, ज्यांनी मला बँकेला उभा केलं, ज्यांनी नगरपालिकेला उभा केलं, त्यांनी फक्त आमचा पैसा बघून उभा केला होता का? हाही मला त्यांचा सवाल आहे. ज्या माझं कर्तृत्व नव्हतं, जर माझं कर्तृत्व नव्हतं तर तुम्ही मला चार चार संस्था तुम्ही माझ्या ताब्यात दिल्या होत्या, त्या सगळ्या संस्था अडचणीतून बाहेर काढण्यासाठी आम्ही जीवाचं रान केलं. त्यावेळेस तुम्हाला वाटलं नाही हा माणूस पैसेवाला, याला न्याय नको द्यायला. आज आम्हाला जर मामांनी शब्द दिला असेल, अजितदादांनी शब्द दिला असेल आणि आम्हाला जर उमेदवारी दिली असेल की बाबा यांच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवून जर उमेदवारी दिली असेल तर तुमच्या पोटात दुखायचं काय कारण नाही, की जनता सगळं जाणते. आणि या Indapur शहरामध्ये जे विकासाचा आम्ही मॉडेल उभा पाच वर्षामध्ये केलेला आहे त्या विकासाच्या जोरावर आम्ही मत मागतोय. आदरणीय मामांनी या पाच वर्षामध्ये Indapur शहराला आठशे चौसष्ट कोटी रुपयाचा निधी दिला, जो सिरसोडी कुळगाव पुला सहित सांगतो मी आपले मित्रांनो, जर जर आमच्या सरकारमध्ये नसताना मामांच्या विचारात नगरपालिका नसताना मामा एवढा निधी देत असतील तर त्यांच्या विचाराची नगरपालिका दिल्यावर किती निधी देतील ह्याचा विचार तुम्ही सगळ्यांनी करा, एवढंच या निमित्तानं सांगतो. या Indapur शहरामध्ये दुसरा एक प्रश्न असा सारखा उपस्थित केला जातो की घरपट्टी शास्तीचं व्याज लावलंय आणि हे शहा कुटुंबाने लावलंय आणि त्यांच्यामुळे आम्हाला गरीब जनतेला वरदान बसतो. मला या सर्व जनतेला एक सांगायचंय की जे काही व्याज आणि शास्ती आहे हे नियमानुसार आहे, की फक्त एकट्या Indapur नगरपालिका नाही तर अख्ख्या Maharashtra मध्ये आहे. आणि त्या शास्तीचा जो शास्ती लागते त्या शास्तीसाठीचा माफीचा प्रस्ताव आम्ही शासन दरबारी पाठवलेला आहे. आणि आदरणीय तो प्रस्ताव आम्ही कलेक्टरांना पाठवलेला आहे आणि आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील आणि आमदार Dattatrey bharane असतील यांच्याकडून पाठपुरावा करून आम्ही या Indapur शहरातील शास्ती आतापर्यंत शंभर टक्के माफ करू. फक्त दादा मला यामध्ये एकच गोष्ट सांगावी वाटते की या ऍक्ट मध्ये दरमहा दोन टक्के जे व्याज लागले त्याच्याऐवजी तर दर साल दोन टक्के व्याज लावला तर तो व्याजाचा मुद्दल कमी होईल. त्यासाठी कायद्यामध्ये दुरुस्ती होणं गरजेचं आहे आणि ते आपण मंत्रिमंडळामध्ये करतो अशी अपेक्षा व्यक्त करतो. दुसरा प्रश्न मानला जातो, तरंगवाडीचं पाणी आम्ही बंद केलं. अरे बाबांनो, गेल्या दहा वर्षामध्ये तुमची सत्ता होती, त्यामध्ये तरंगवाडी तलावामध्ये किती वेळा पाणी आलं? तुम्ही मंत्री असताना किती वेळा आम्हाला पाण्यासाठी आंदोलनाला उपोषणाला बसावं लागलं याचाही विचारा ना तुम्ही. जर तुम्ही Indapur शहराला तरंगवाडीमधून पाणी पुरवठाच होत नव्हता तर तुम्हाला पर्यायी व्यवस्था करण्याची गरज होती. पण Indapur नगरपालिकेने ज्या आज म्हणतात की आम्हाला पाणी कॅन्सरमुक्त पाणी पाजतंय, कॅन्सरयुक्त पाणी पाजतंय, त्याच लोकांनी ठराव करून ह्या उजनीची पाणी पुरवठा मंजूर केली होती आणि त्यांनीच याचा घाट घातला होता की उजनीवरनं पाणी आणण्याचा. परंतु माझ्या मित्रांनो, मी तुम्हाला एक सांगतो, हे फक्त भूलथापा देतात, हे पाणी तुम्हाला आम्ही पुरवलंय. अरे पण जे ठराव झाले, ज्या पाणी पुरवठा योजना झाल्या त्या कुणाच्या काळात झाल्या त्याचाही तुम्ही विचार करा. आज मी दादांसमोर एवढं सांगतो की या Indapur शहराला जर तुम्ही भाटघर, निराळ आणि खडकवासला या तिन्ही धरणातून जर आम्हाला पाणी दिलं आणि Indapur ला जर बारा महिने पाणी पुरवठा जर करण्या एवढं पाणी तुम्ही दिलं तर आम्ही तरंगवाडी तलावाची वाढीव खोलीकरण करू, वाढीव वाढीव तलाव करू आणि त्यातून Indapur शहराला पाणी पुरवठा करू. त्याच्यामध्ये फक्त दादा एकच विनंती आहे की ज्या मोठ्या उद्योगांच्या पाणी परवानग्या त्याच्यामध्ये आहेत त्या कॅन्सल करा, फक्त इंदापूरकरांच्या पाण्यासाठी राखीव ठेवा. हे आम्ही पाण्याच्या पिण्याच्या पाण्याखाली आम्ही पाणी आणणार आणि हे उद्योगपती नुसतं पाणी उचलून वापरणार, या गोष्टीचा सुद्धा विचार लोकांनी केला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट सांगतात की Indapur मध्ये विकास झाला नाही, खूप भ्रष्टाचार झाला, घनकचऱ्यामध्ये भ्रष्टाचार झाला, मी खूप पैसे खाल्ले. परंतु या Indapur शहराने बघितलंय की गेल्या पाच वर्षापूर्वी, दहा वर्षापूर्वी या Indapur शहराची परिस्थिती काय होती, कचरा कुंडी जागोजागी चौकाचौकी होता. परंतु या पाच वर्षामध्ये या स्वच्छता अभियानामध्ये काम करत असताना या Indapur कचरा कुंडी मुक्त करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या Indapur नगरपालिकेने केलेलं आहे. आमच्या सफाई कर्मचाऱ्यांनी चोवीस चोवीस तास काम करून हे गाव स्वच्छ केलेलं आहे. तुम्ही केलेली तीस वर्षाची घाण करण्यासाठी आमचे पाच वर्ष गेले, आता इथून पुढे ही घाण होऊच द्यायची नाही हा निश्चय तुम्ही इंदापूरकरांनी करा. मी तुम्हाला आश्वासन देतो, इथून पुढचा कारभार स्वच्छ आणि सुंदर होत राहील. हे Indapur शहर दिवसेंदिवस वाढतंय. दादा, आता हद्दवाढीचा विषय येतोय, हद्दवाढ होतीये. त्या हद्दवाढीमध्ये ज्या सुखसुविधा उपलब्ध करायच्या आहेत त्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी लागणार आहे, तेही तुम्ही द्यावा या माध्यमातून मी विनंती करतो. दुसरी गोष्ट, तरुणांच्या रोजगारीचा मोठा प्रश्न आहे. Indapur शहरामध्ये खूप बेरोजगार युवकांचा विषय आहे. त्यासाठी जर लोणी एमआयडीसी मध्ये जर काही चार पाच मोठे उद्योग आले तर या Indapur शहरातील नोकरीचा बऱ्यापैकी प्रश्न सुटेल, एवढं या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो. आणि महिला महिला अस्मिता भवन आपण बांधतोय आणि महिलांसाठी रोजगारासाठी ज्या योजना या Maharashtra शासनाच्या आहेत त्या सर्व अवलंबून Maharashtra Indapur शहरातील महिलांना रोजगार देण्याचं काम आम्ही या पाच वर्षामध्ये करू. आणि या Indapur शहरामध्ये असं बोललं जातं की मी पोलीस स्टेशन शेजारी राहतो, मी पोलीस स्टेशनला जाऊ शकतो, परंतु माझ्या मित्रांनो आणि माझ्या नागरिकांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, पोलीस स्टेशन हे जनतेच्या सेवेसाठी असतं, केवळ दमदाटी करण्यासाठी नसतं. पण तुम्ही एक लक्षात ठेवा की मी जर आमची नगरपालिका आल्यानंतर आम्ही या गावाचं नेतृत्व करताना ते Indapur शांततामय कसं राहील आणि भयमुक्त कसं राहील यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करू. कोणी जरी म्हणलं की तीस किलोमीटरहून कधी येणार, आणि आमच्या नेत्याला Indapur मध्ये अन्यायासाठी याची वेळ येणार नाही. पहिला आम्ही छातीचा पोट करून माझे आणि माझे कार्यकर्ते सगळ्यांच्या पुढे उभा राहतील. आमच्या नेत्याला Indapur यायची सुद्धा गरज नाही, कारण आमचा एकही कार्यकर्ता जनतेवर अन्याय करणारा नाही, जातीय समाजामध्ये भांडण लावणार नाही, एवढा आमचा कार्यकर्त्यांचा विश्वास आहे. आणि आमचे कार्यकर्ते जे काम करतात ते समाजामध्ये उपयोगी काम करतात, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. या Indapur शहरामध्ये दहशत करण्याचा कोणी प्रयत्न जरी केला तर आमचे कार्यकर्ते शांत बसणार नाहीत. त्यांनी त्याचा विचार करावा की दहा वेळा सुद्धा विचार करावा की दमदाटी करण्याचा. या Indapur शहरामध्ये विकासाचं मॉडेल उभा करत असताना या Indapur शहरामध्ये आम्हाला एक ग्रीन मार्केट उभा करायचं आहे की जेणेकरून आठवडे बाजार असेल, छोटे छोटे गाळे असतील, जे युवकांना रोजगार देण्यासाठी उपयुक्त होतील, त्यासाठी सुद्धा आम्ही सगळं प्रयत्नशील राहू. आणि या Indapur शहरामध्ये Indapur शहरामध्ये व्यापारपेठेमध्ये रुंदीकरण आता होण्याचं काम थोडंसं कमी आहे, शक्यता कमी आहे, परंतु या शहरात जर लाईटचं काम जर अंडरग्राऊंड झालं तर आमची पेठ एक मीटरने वाढेल आणि त्यामुळे Indapur शहरातील बाजारपेठ वाढण्यासाठी पण मदत होईल. आणि जे आमचे पथदरीवाले आहेत, रस्त्यावर बसणारे आहेत, त्यांच्यासाठी एक चांगलं हॉकर झोन म्हणून मार्केट उभं करण्यासाठी आपण सर्वांनी मदत करावी एवढं या निमित्तानं सांगतो. आणि इंदापूरकरांच्या सर्व नागरिकांना मी कळकळीची विनंती करतो की तुम्ही आतापर्यंत सगळा कारभार पाहिलेला आहे, जे स्टेजवरचे तिन्ही नेते आहेत त्या तिन्ही तिघांचाही कारभार तुम्ही गेल्या पंचवीस वर्षामध्ये पाहिलेला आहे आणि गेल्या पाच वर्षातला आमचा कारभार पाहिलेला आहे. त्यामुळे तुम्ही तुम्हीच ठरवा की आपल्याला स्वच्छ आणि पारदर्शी कारभार पाहिजे का आपल्याला पुन्हा जुनच पाहिजे. कामगारांचे पगार सोळा सोळा महिने थकवणारं सरकार पाहिजे तर कामगारांचे पगार एक महिने एक तारखेला करणारं सरकार पाहिजे. तुम्हाला स्वच्छता चांगली रोजच्या रोज होते, पाणी पुरवठा रोजच्या रोज होतोय, स्ट्रीट लाईट चांगली आहे. आम्हाला सोलर सिटी करायची आहे. त्या Indapur मध्ये आज Indapur मध्ये प्रोजेक्ट राबवला. आज बॅकवॉटरच्या मोटरी आमच्या सगळ्या सोलरवर झाल्या. आम्ही लाईट बिल वाचवतोय. या Indapur शहराचं मागच्या पाच वर्षामध्ये काम कामकाज हातात घेताना पाच कोटीचं लाईट बिल थकीत होतं तुमच्या काळातलं. हे पैसे का थकवले होते? तुम्ही येणारे पैसे कुठं वापरत होता? तुम्हाला लाईट बिल भरता आलं नाही, तुम्हाला कामगारांचे बिल पगार देता आले नाहीत, तुम्हाला गावात स्वच्छता ठेवता आली नाही. मग तुम्ही येणाऱ्या फंडचं काय केलं हे तुम्ही त्यांना विचारा आणि सांगा की बाबांनो, जे आम्ही तुमचं पाहिलं ते आता आम्हाला नकोय. आम्हाला आमचं स्वच्छ, सुंदर आणि शांत Indapur पाहिजे, विकसनशील Indapur पाहिजे. आम्ही म्हणणार नाही आम्ही Indapur चा सिंगापूर दुबई करू, आम्हाला नाही त्याची गरज. आम्ही असं सांगतोय ठणकावून, आम्ही Indapur असं बनवू की आमचं रोल मॉडेल सगळ्या Maharashtra मध्ये झालं पाहिजे आणि ते करून दाखवू. अजितदादा आणि Dattatrey bharane आम्हाला या गोष्टीसाठी मदत करतील असा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना आवाहन करतो, येत्या दोन तारखेला घड्याळासमोर बटन दाबून मी आणि माझे वीस नगरसेवक या सर्वांना प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद.